कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे प्रभाग रचना झाली आहे त्यामध्ये 27 गावातून ३६४२ इतक्या हरकती आल्यानंतर मात्र अधिकाऱ्यांनी फक्त 268 हरकती आल्यात असे भासवले होते. मात्र आज 27 गाव सर्वपक्षीय संघर्ष समिती, त्याचप्रमाणे मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व इतर घटक पक्ष यांनी येऊन इथून एकच गोंधळ घातल्यानंतर आयुक्त अभिनव गोयल यांच्या दालनात बैठक झाल्यानंतर त्यांना हे मान्य करावे लागले की एकूण ३६४२ हरकती आल्या आहेत. त्यानुसार 27 गाव संघर्ष समिती यांनी आपली स्वतंत्र नगरपालिका असावी यासाठी मागणी केलेली आहे. स्वतंत्र प्रभाग रचना त्यांची असावी अशी यापूर्वी मुख्यमंत्र्यांकडे आपण मागणी केली आहे. त्यानंतर कोर्टामध्ये हा जो निर्णय प्रलंबित आहे, 27 गावातील 9 गावे वगळले आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या निवडणुकीच्या आधी 27 गावांना एक वेगळा प्रभाग रचना झाली पाहिजे असं मत येथील मान्यवरांनी व्यक्त केलं. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
महापालिकेकडनं जाहीर करण्यात आलं होतं की 200-250 हरकती या महापालिकेमध्ये वॉर्ड रचनेवर घेतल्या गेलेल्या आहेत, परंतु फक्त 27 गावातनं जवळजवळ 3600 हरकती ज्या आल्या होत्या त्या हरकतींची कुठेतरी दखल घेतली नव्हती. आणि आज आम्ही जेव्हा या बैठकीला उपस्थित झालो त्याच्यानंतर आयुक्तांनी मान्य केलं की या 3600 हरकती आलेल्या आहेत आणि ह्या हरकती आल्यानंतर ह्या हरकतींच्या जोरावरती आम्हाला कोर्टात जाण्याची संधी मिळेल. आणि 27 गावं सर्वपक्षीय संघर्ष समितीचा एकच मुद्दा आहे की आम्हाला या महापालिकेत राहायचं नाही, 27 गावं या महापालिकेतनं बाहेर काढा आणि वॉर्ड रचना देखील 27 गावांच्या या गावं वगळूनच करा. तशी वॉर्ड रचना केली नाही तर याचे परिणाम महापालिकेच्या अधिकाऱ्यांना व इथल्या राजकारण्यांना भोगावे लागतील.
आणि आज या ठिकाणी आहे ना 264 हरकतींचा जो विषय होता, परंतु प्रत्यक्षात ते सिद्ध झालं की 3642 हरकती आहेत आणि ते मान्यही झालं. सगळ्यात पहिलं तो विषय होता आणि दुसरा विषय असा होता की या अगोदर 27 गावगटांचा जो विषय होता, ज्या गावांची प्रभाग रचना ही कंप्लीट वेगळी होती, परंतु यावेळेस ओव्हरलॅपिंग झाल्यामुळं बऱ्याच गावं किंवा बराच मूळ जी महानगरपालिका होती त्यांची देखील काही भाग हा त्या 27 गावगटात समाविष्ट केलेला आहे. तर भविष्यात हा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि जर सुप्रीम कोर्टातून तसा निर्णय लागला तर भविष्यात तो प्रॉब्लेमॅटिक विषय होईल. आणि ही गोष्ट आमच्या सगळ्या मंडळींनी लक्षात आणून दिली आयुक्त साहेबांच्या आणि त्यांनीही ते मान्य केलं आणि तशा प्रकारची प्रोसिजर किंवा तशा प्रकारचं हे निवडणूक आयोगाला ते देतील अशा प्रकारचे त्यांनी शब्द देखील दिला.